मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या संकल्पनेतून आणि Hingoli शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील यांच्या सहकार्यानं जनसामान्यापर्यंत शासनाच्या जनकल्याणकारी योजना आणि वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी Lions Club Eye Hospital Nanded सर्व प्राथमिक केंद्र यांच्या सौजन्यानं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला गोरेगाव येथील सरपंच गंगूबाई काबरखे, उपसरपंच विश्वनाथ काबरखे, ग्रामसेवक GN Salegaonkar, Amol Khillari, Somnath Hattekar, Shubham Kadam, शासन आपल्या दारी संयोजक गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर, विठ्ठल खिलारी, कृषी सहाय्यक खिलारी, शिक्षक सुनील कांबळे, श्याम रणबावळे, आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. गोरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात खासदार हेमंत पाटील आयोजित महाआरोग्य शिबिराला मोठ्या संख्येने नागरिक, शाळेतील विद्यार्थी आरोग्य शिबिरात तपासणीसाठी आले होते.
आपण पूर्ण जिल्हाभर, MAHARASHTRAभर शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवत आहोत. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या संकल्पनेतून व खासदार हेमंत भाऊ यांच्या सहकार्यातून आपण शासन आपल्या दारी या योजनेतून गावोगावी आरोग्य शिबिर व शासकीय योजनांचा महामेळावा राबवत आहोत. तर यामध्ये आज आरोग्य शिबिरामध्ये तर सर्व तपासण्या मोफत आहेतच, पण आपण तळागाळात जाऊन जो वंचित लाभार्थी राहिलेला आहे त्याला लाभ कसा देता येईल हा उद्देशानं आपण आज सेनगाव तालुक्यात 5 समन्वयक नेमलेले आहेत. तर ते प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन गृहभेटी घेऊन तेथील अडचणी जाणून घेऊन त्यांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न करत आहेत.
MAHARASHTRA राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि Hingoli लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार यांच्या संकल्पनेतून सोमनाथ हट्टेकर साहेब यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मुख्यमंत्री सहायता कक्षामार्फत या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. हा कार्यक्रम गरजू आणि कष्टकरी लोकांसाठी आहे. जे लोक निराधार आहेत, ज्या लोकांना सरकारी सुविधा, शासकीय सुविधा, वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत, अशा लोकांसाठी आणि विद्यार्थ्यासाठी, पालकांसाठी, मजूर कामगार लोकांसाठी अतिशय चांगली हे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये केलं आहे. या ठिकाणी या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत 40 गावं आहेत. 40 गावातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्याचं काम या कार्यक्रमाचे आयोजक सोमनाथ हट्टेकर यांनी केलेलं आहे. या ठिकाणी हा अतिशय चांगला कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा लाभ या 40 गावामधील शेतकऱ्याला याचा लाभ मिळाला पाहिजे. सर्व गावातील समाजातील लोकांना या शासकीय योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी Hingoli लोकसभेचे लोकप्रिय खासदार यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामार्फत गरजूंना ज्या काही शासनाच्या योजना त्यांच्या घरापर्यंत नेण्याचा आणि त्यांना देण्याचं काम या कार्यक्रमाच्या मार्फत होणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आज गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत जे काही गावं आहेत त्या गावातील मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. अतिशय चांगला कार्यक्रम झाला आणि यानंतरही मी हट्टेकर साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी कुठलेही कार्यक्रम असले तर गोरेगावला निश्चित कार्यक्रमाचं आयोजन करा, मोठ्या संख्येने आम्ही सहभाग घेऊ आणि ही योजना ही जी शेतकऱ्याला, गरजूंना, लाभार्थ्यांना जी मिळत नाही, ज्यांना ती माहीत नाही, या योजनेची माहिती आज हजारो शेतकऱ्यांना, हजारो गावातील मजुरांना, कामगारांना, निराधारांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि या योजनेची माहिती त्यांना दिलेली आहे. गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामधील जेही काही कर्मचारी आहेत यांनी चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि जे काही 40 गावं आहेत या गावातील मोठ्या संख्येने जिथं उपलब्ध पेशंट असतील तिथं ॲम्ब्युलन्समार्फत ते आम्ही इथं आणत आहोत आणि या योजनेचा लाभ आम्ही देण्याचा प्रयत्न त्यांना करत आहोत.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गोरेगाव येथे एक आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याचा लाभ सर्व गावकऱ्यांनी, जे 40 आपले गावातले लोक आहेत त्यांनी घ्यावा. ज्या गावामध्ये जास्त कोणी लाभार्थी राहिले असतील तर त्यांच्यासाठी आम्ही गाडी पण पाठवू. आणि इथे स्त्रीरोग तपासणी, बालकांची तपासणी, डोळ्यांची तपासणी व उच्च रक्तदाब, शुगर या सर्व तपासण्या फ्रीमध्ये करण्यात येत आहेत व त्यांचं मेडिसिन पण फ्रीमध्ये देण्यात येत आहे. तरी जे आपले खासदार साहेब यांनी इथं कार्यक्रम आयोजित केला त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत आणि आपल्या सर्व कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांना याचा चांगला लाभ भेटत आहे.
NTV news Marathi, Hingoli.